नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी पाठ 20वा ओळख थोरांची. भाग 4मध्ये हा पाठ आहे. आज आपल्याला ओळख थोरांची या पाठाचा अभ्यास दिलेल्या प्रश्नांच्या आधारे अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये भाग 1 खाशाबा जाधव याविषयी थोडक्यात प्रस्तावना बघूया. लेखक संजय दुधाणे, जन्म 1976, बालपणापासून खेळाची आवड. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव, ध्रुवतारा सचिन तेंडुलकर, मेजर ध्यानचंद, अजिंक्यतारा, फ्लाइंग शीख मिल्खा सिंग, वाटचाल एशियाडची, वाटचाल ऑलिम्पिकची, क्रीडा पर्वणी, कथा ऑलिम्पिकच्या इत्यादी क्रीडाविषयक पुस्तके प्रकाशित. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव या पुस्तकातून हा उतारा घेतला आहे. ठिकाणी उतारा दिला आहे, त्या उतार्याचे काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. या ठिकाणी छोटा उतारा आहे, त्यामुळे आपण यामध्ये वाचनसुद्धा करूया की कराडमधील कृष्णा नदीच्या काठावरील गोळेश्वर हे छोटेसे गाव. पुतळाबाई व दादासाहेब यांचा खाशाबा हा छोट्या चणीचा मुलगा. अण्णा, छोट्या चणीचा म्हणजे लहान थोर, छोट्या चणीचा म्हणजेच लहान खोरा, उंचीने जेमतेम म्हणजे असा खूप काही उंच नाही किंवा खूप अंगाने मोठा नाही. अण्णा या टोपण नावाने ओळखला जाणारा हा मुलगा पुढे ऑलिम्पिकवीर झाला. खाशाबाचे आजोबा उत्तम कुस्तीपटू होते, तर वडिलांनीही तरुणपणात आखाड्यातील कुस्त्या गाजवल्या होत्या. वडिलांच्या तालमीत खाशाबांच्या कुस्तीचा श्री गणेशा झाला आणि त्यांचे नाते मातीशी जुळले. प्रतिस्पर्धी मल्लास चीत कसे करायचे, मान कशी पकडायची, पट कसा काढायचा याचे धडे खाशाबांनी वडिलांकडून आत्मसात केले. त्या काळी गावागावात उरूस भरायचे. या उरुसात जत्रेत आखाडे भरत. खाशाबांनी वयाच्या 8व्या वर्षी पहिल्यांदा जत्रेतील कुस्ती जिंकली होती. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी टिळक हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. गोळेश्वर गावापासून हायस्कूल 5 किलोमीटर दूर होते. सकाळी शाळेत लवकर पोचण्यासाठी खाशाबा रोज चालत न जाता पळत जायचे व अंधार पडण्यापूर्वी घरी परतता यावे म्हणून पळत यायचे. पळत जाण्या येण्याच्या सवयीमुळे त्यांचा कुस्तीतला दम चांगलाच तयार होत गेला. अनवाणी पायाने धावल्यामुळे पाय काटक बनले. पावसाळ्यात झाडाझुडपातून गुडघ्यांपर्यंत चिखल तुडवत पावसाची तमा न बाळगता खाशाबांनी शिक्षण व व्यायामाची साधना केली. जगातील सर्वोत्तम समजल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा 15वा महोत्सव फिनलँडची राजधानी हेलसिंकी येथे 1952 साली पार पडला. तेथे खाशाबांनी भारताला कुस्ती या खेळ प्रकारात कांस्यपदक मिळवून दिले. ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारताला मिळालेले हे पहिले पदक होय. त्याखाली चर्चा करून सांगूया यावर आधारित काही प्रश्न विचारले आहेत. तर पहिला प्रश्न आहे अ, तुम्हाला सर्वात जास्त कोणता खेळ आवडतो? आता या प्रश्नाचे उत्तर हे प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकते, कारण प्रत्येकाला एकच खेळ आवडतो का? नाही, तर प्रत्येकाला वेगवेगळा खेळ आवडतो. काही खेळ हे एकट्याने खेळायचे असतात, तर काही खेळ हे अनेक खेळाडू एकत्र येऊन खेळले जातात, जसे की संघाने. काही खेळ बैठे खेळ असतात, तर काही खेळ मैदानी असतात. तर खेळांमध्ये क्रिकेट, फुटबॉल, उंच उडी, लंगडी, खो खो, कबड्डी, बॅडमिंटन, बास्केटबॉल, थ्रोबॉल, पकडापकडी अशा विविध खेळांचा समावेश होतो. मैदानी खेळ हे प्रत्येक वयोगटाचे व्यक्ती आनंदाने खेळतात. आता यापैकी तुम्हाला सर्वात जास्त कोणता खेळ आवडतो त्या एका खेळाचे नाव लिहिले तरी चालेल. प्रत्येकाने त्याच्या आवडीनुसार खेळाचे नाव लिहायचे आहे. कोणाला जास्त खेळ आवडत असतील तर जास्तीत जास्त खेळांची नावे लिहायची आहेत. दुसरा प्रश्न आहे आ, तुम्हाला कोणता खेळाडू सर्वात जास्त आवडतो आणि तो का आवडतो? उत्तर. आता यामध्ये सुद्धा आपला खेळाडू वेगवेगळा आपल्याला आवडतो. कोणाला सचिन तेंडुलकर आवडतो, कोणाला विराट कोहली आवडतो, कोणाला अनुप कुमार आवडतो. तर त्याविषयी तर जो खेळाडू आवडतो त्याच्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती लिहायची आहे. तर या ठिकाणी उत्तर मी लिहित आहे, मला कबड्डीमधील अनुप कुमार हा खेळाडू जास्त आवडतो, कारण त्याचे रीडिंगची स्किल अतिशय छान आहे आणि तो अगदी लीलया बोनस घेतो. त्याला बोनसचा बादशहा म्हणून ओळखले जाते आणि त्यांनी भारतासाठी वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे. तिसरा प्रश्न आहे ई, दूरदर्शनवरील क्रीडा जगतमधल्या बातम्या पहा व ऐका, वर्गात त्यावर चर्चा करा. या ठिकाणी मी तुम्हाला क्रीडा जगतमध्ये कशा प्रकारच्या बातम्या असते ते सांगत आहे. ते तुम्ही दूरदर्शनवर ऐकायचे आहे, पाहायचे आहे किंवा आपल्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा क्रीडाच्या बातम्यासाठी स्पेशल पेज असतात, स्पेशल पानं असतात, त्यामध्ये सगळ्या खेळाच्या बातम्या असतात, त्यासुद्धा पाहायच्या, ऐकायच्या, लिहून काढायच्या आणि वर्गामध्ये सादर करायच्या किंवा मित्रामित्रामध्ये त्याची चर्चा करायची. तर त्या बातम्या कशा प्रकारच्या असतात बघा. लोकेश राव लोकेश राहुल तिसऱ्या कसोटीत नाही खेळणार, कर्नाटकच्या स्टार फलंदाजाची एंट्री. आपण क्रिकेट या खेळाविषयी बातम्या बघूया. इंडिया वर्सेस इंग्लंड, अखेर तो क्षण आला. मुंबईकर सरफराज खान आंतरराष्ट्रीय क्रिकेट गाजवण्यासाठी सज्ज. लोकेश राहुल तिसऱ्या कसोटीत नाही खेळणार, कर्नाटकच्या स्टार फलंदाजाची एंट्री. ईशान किशनचं आता काही खरं नाही. BCCI मोठ्या कारवाईच्या तयारीत, करिअरचं काय होणार? क्रिकेट सामन्यात टीम इंडियाचा पराभव कसा झाला, ही आहेत 5 मोठी कारणे. तर हे आपण हेडलाईन बघत आहे, त्याखाली त्याची कारणे असतात. इंडिया वर्सेस इंग्लंड, टीम इंडियातून वगळल्यानं खेळाडूची नाराजी. राहुल द्रविड, रोहित शर्मा या 5 प्रश्नांनी हैराण. उत्तर मिळालं तर ठीक, अन्यथा. अशा प्रकारे ह्या हेडलाईन आपण बघितल्या आहे. याविषयी सविस्तर माहिती आपल्या दूरदर्शनवर किंवा वर्तमानपत्रामध्ये ठळक बातम्या असतात आणि त्याखाली दूरदर्शनवर माहिती सांगितली जाते आणि वर्तमानपत्रामध्ये त्याखाली माहिती लिहून दिली जाते. आता यामध्ये भाग 2 आहे. दादाजी रामजी खोब्रागडे हे आहेत संशोधक शेतकरी. त्यांच्याविषयीचा उतारा आपण या ठिकाणी वाचूया. तांदळाच्या अनेक जाती आहेत, त्यापैकी एका जातीचे नाव आहे HMT. तांदळाची ही नवी जात शोधून काढली एका शेतकऱ्याने. त्याचे नाव दादाजी रामजी खोब्रागडे. ते चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील नांदेड या गावचे. दादाजींचे वडील रामजी ते फार काळजीपूर्वक शेती करायचे. पेरणीच्या अगोदर बियाणे निवडायचे, खराब दाणे बाजूला काढायचे. दादाजींनी वडिलांना असे का करता म्हणून विचारले तेव्हा वडील म्हणाले, चांगले बी पेरले तर चांगली उगवण होते. चांगले बी पेरले तर चांगली उगवण होते. दादाजींना तेव्हापासून बियाणे निवडण्याची सवय लागली, तशीच निरीक्षणाचीही लागली. ते मोठे झाले आणि शेती करू लागले. एकदा शेतात फिरत असताना त्यांच्या लक्षात आले की भाताच्या काही ओंब्या जास्त गडद पिवळ्या रंगाच्या आहेत. त्यांनी नेमक्या ते हेरून ठेवल्या व त्या परिपक्व झाल्यानंतर बाजूला काढून एका वेगळ्या पिशवीत ठेवल्या. दुसऱ्या वर्षी त्यांनी ते बियाणे शेताच्या मधोमध पेरले. त्यांच्या लक्षात आले की या बियाणांपासून आलेल्या ओंब्यांना इतरांपेक्षा अधिक दाणे आहेत. त्यांनी असे अनेक वर्ष केले. त्यांची खात्री पटली की हे बियाणे अधिक उत्पादन देऊ शकते. त्यांनी गावातील लोकांना ते लावण्याची विनंती केली, पण कोणी तयार झाले नाही. शेवटी भीमराव शिंदे तयार झाले. त्यांनी 4 एकरांवर पहिल्यांदा ते बियाणे वापरले आणि आश्चर्य असे की अवघ्या 4 एकरांमध्ये 90 क्विंटल तांदळाचे उत्पादन झाले.
तळोधी बाळापूरच्या बाजारात हा तांदूळ गेला तेव्हा त्यावर व्यापाऱ्यांच्या अक्षरशः उड्या पडल्या. तेथेच या तांदळाचे नाव पडले HMT. वर्षभर मजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या या संशोधक शेतकऱ्याने हंगामाच्या काळात मुलीच्या 1.5 एकर शेतीमध्ये अनेक प्रयोग केले. त्यांनी तांदळाच्या एकूण 8 जाती शोधून काढल्या. या शेतकरी शास्त्रज्ञाला कृषीभूषणसह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. अवघ्या 1.5 एकर शेतावर प्रयोग करणारा असा हा शेतकरी. खाली नवीन काही शोधूया यावर आधारित प्रश्न दिले आहेत. त्यामध्ये अ आहे धान्य व फळांच्या दुकानात जा, खालील वस्तूंच्या जातीची नावे विचारा आणि यादी करा. त्यामध्ये एक आहे गहू. गव्हांच्या जाती आहेत लोकवन, शरबती, सिहोर, सोनालिका, डोगरी. तर याविषयी अनेक काही जाती असतील, याशिवाय तर तुम्ही त्यांची नावे लिहू शकता. काही जातींची आता आपले आईवडील शेतकरी असतील तर त्यांनासुद्धा नावे माहीत असतात. दुसरा आहे केळी. केळींच्या जाती आहेत किंवा प्रकार आहेत बसराई, म्हशेळे, राजेळी, लाल केळी, लाल वेलची, सोनकेळी, हरिसाल, राजापुरी इत्यादी. तिसरा आहे ऊस. तर ऊसाचे प्रकार आहेत कोसी 671, को 8014, को 80032 किंवा 80032 असंही आपण म्हणू शकतो. कोयम 0265, को VSI 9805, को 92005 इत्यादी. हे आहेत ऊसाच्या जाती. त्यानंतर आहे डाळिंब. त्या जाती आहेत गणेश, G 137, Mridula, आरक्ता, भगवा, सोलापूर लाल इत्यादी. पाचवा आहे तांदूळ. तांदळाच्या जाती आंबेमोहोर, इंद्रायणी, कोलम, बासमती, सोनम, कोहिनूर. सहावा आहे संत्री. संत्रीच्या जाती आहेत नागपुरी संत्री, खासी, कुर्ग, देशी, कमला इत्यादी. त्यानंतर ज्वारी आहे. ज्वारीच्या जातींची नावे आहेत सावनेर, सुधारित रामकेल, सातपाणी, तेजपुरी, मालदांडी, हायब्रीड इत्यादी. त्यानंतर आहे आंबे. जाती आहेत हापूस, पायरी, रायवळ, तोतापुरी, केसर, आम्रपाली, दशेरी, लंगडा इत्यादी.
त्यानंतर आहे तूर. तुरीच्या जाती आहेत ICPL 87, AKT 8811, BSMR 853, Vipula इत्यादी. अशा प्रकारे आपण धान्य व फळांच्या दुकानात जाऊन खालील वस्तूंच्या जातींची नावे विचारली आहेत. तर यापेक्षा या धान्य किंवा फळांच्या जाती आणखी जास्त असू शकतात, तर त्यांची नावेसुद्धा आपण शोधून काढायची आहेत. दुसरा प्रश्न आहे आ) तांदूळ या धान्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात त्याची यादी तयार करा. तर ते पदार्थ आहेत भात, इडली, डोसा, पोहे, उत्तप्पा, बिर्याणी, आंबोळी, आप्पे, तांदळाची भाकरी, चकली, पापडी, खिचडी, खीर इत्यादी. याशिवाय तुमची आई तांदळापासून अजून दुसरे पदार्थ बनवत असेल तर त्यांची नावेसुद्धा लिहू शकता, जसे की गोडेच्यामध्ये अनारसेसुद्धा तांदळापासून बनवले जातात. त्यानंतर ई आहे, आंतरजालाच्या साह्याने महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात तांदळाचे उत्पादन घेतले जाते याची माहिती मिळवा व लिहा. तर तांदळाचे उत्पादन घेणारे जिल्हे आहेत ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक, गोंदिया, भंडारा इत्यादी. त्यानंतर उपक्रम दिला आहे. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, तुम्हाला आवडणाऱ्या थोर व्यक्ती खेळाडूविषयीची माहिती विविध संदर्भ ग्रंथातून मिळवा. वर्गातील सर्व मुलांनी लिहिलेल्या माहितीचे मासिक व हस्तलिखित तयार करा. तर 5 खेळाडूविषयी आपण माहिती लिहूया. आपल्या भारत देशामध्ये अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात. याच खेळाच्या मदतीने अनेक खेळाडूंनी आपल्या भारत देशाचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले आहे, ज्यांच्यामुळे आपल्या भारत देशाला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. तर आज मी तुम्हाला या उपक्रमाच्या माध्यमातून 5 खेळाडूविषयी थोडक्यात माहिती सांगते. पहिले आहे सचिन तेंडुलकर. क्रिकेट विश्वात डॉन ब्रॅडमन याच्यानंतर जागतिक स्तरावर सर्वोत्तम मानला जाणारा माजी भारतीय क्रिकेटपटू आहे. सचिनला भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. हा सन्मान त्यांना त्याच्या क्रिकेटमधील निवृत्तीच्या दिवशी जाहीर झाला. भारतीय वायुसेना दलाने त्याला ग्रुप कॅप्टन हा गौरवात्मक हुद्दा प्रदान केलेला आहे. सचिन तेंडुलकरचा जन्म 24 एप्रिल 1973मध्ये मुंबईमध्ये एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. सचिनच्या कुटुंबियाचे आवडते संगीत दिग्दर्शक सचिन देव बर्मन ह्याच्या नावावरून त्याचे सचिन असे नाव ठेवण्यात आले. सचिन त्याचे वडील रमेश तेंडुलकर यांच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा आहे.
सचिनने आपले पहिले एकदिवसीय सामन्यामधील शतक सप्टेंबर 9, इसवी सन 1914 साली कोलंबो, श्रीलंका येथे ऑस्ट्रेलियाविरुद्ध नोंदवले. त्याला पहिले आंतरराष्ट्रीय एकदिवसीय शतक नोंदवण्यासाठी 79 सामने वाट पाहावी लागली. सचिन हा एकमेव असा खेळाडू आहे की ज्याने रणजी चषक, दुलीप चषक आणि इराणी चषकाच्या आपल्या पहिल्या सामन्यामध्ये शतक झळकावले. दुसरा खेळाडू विराट कोहली, हा सुद्धा क्रिकेटर आहे. हा भारतीय संघाकडून आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारा खेळाडू आणि भारतीय राष्ट्रीय संघाचा कर्णधार आहे. उजव्या हाताने फलंदाजी करणाऱ्या कोहलीचा अनेक वेळा जगातील सर्वोत्तम फलंदाज म्हणून उल्लेख केला आहे. ESPNच्या जगातील सर्वात जास्त विख्यात ॲथलीट्सच्या 2016च्या यादीत कोहलीचे नाव 8व्या क्रमांकावर आहे. इंडियन प्रीमियर लीगच्या रॉयल चॅलेंजर्स बंगलोर संघाकडून तो खेळतो आणि 2013पासून तो संघाचा कर्णधार आहे. विराट कोहलीचा जन्म 5 नोव्हेंबर 1988 रोजी दिल्लीतील उत्तमनगरमध्ये राहणाऱ्या एका पंजाबी कुटुंबात झाला. त्याचे वडील प्रेम कोहली व्यवसायाने एक वकील होते व आई सरोज कोहली ही गृहिणी आहे. त्याच्या मोठ्या भावाचे नाव विकास तर मोठ्या बहिणीचे नाव भावना आहे. त्याच्या कुटुंबाच्या म्हणण्यानुसार 3 वर्षांचा असल्यापासून कोहली त्याची क्रिकेट बॅट उचलून ती फिरवत वडिलांना गोलंदाजी करण्यास सांगत असे. मार्च 2013मध्ये कोहलीने विराट कोहली फाउंडेशन नावाने गरिबांना मदत करणारी संस्था सुरू केली. वंचित मुलांना मदत करणे आणि चॅरिटीसाठी पैसा गोळा करणे हे संस्थेचे मूळ उद्देश आहेत. त्यानंतर महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनीचा जन्म 7 जुलै 1981 रोजी रांची, बिहार येथे झाला. महेंद्र आपल्या परिचितांमध्ये MSD माही या टोपण नावानं ओळखला जात असे. महेंद्र लहान असताना त्याचे आईवडील उत्तराखंड येथून रांचीला स्थलांतरित झाले. त्याचे वडील पान सिंग मेकॉनमध्ये ज्युनियर मॅनेजमेंटमधील पदावर कार्यरत होते. धोनीला जयंती गुप्ता ही बहीण आणि नरेंद्र धोनी हा भाऊ आहे. शाळेत असताना महेंद्र बॅडमिंटन आणि फुटबॉल खेळत असे. शाळेच्या फुटबॉल संघाचा तो गोलकीपर होता. शाळेच्या फुटबॉल प्रशिक्षकांनी त्याला स्थानिक क्रिकेट क्लबमध्ये क्रिकेट खेळण्यास पाठविले. महेंद्रसिंग धोनीने आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीतून निवृत्ती जाहीर केल्याच्या दिवशी लोक आश्चर्यचकित झाले. 15 ऑगस्ट 2020चा तो दिवस होता. या दिवशी महेंद्रसिंग धोनीने आपल्या 16 वर्षाच्या क्रिकेट कारकिर्दीतून कायमची निवृत्ती घेतली. या घोषणेसह सोशल मीडियावर त्याच्या कोट्यावधी चाहत्यांनीही त्याच्या व्यथा मांडल्या आणि बऱ्याच मोठ्या लोकांकडूनही त्यांना या वेळेच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर PV Sindhu ही एक भारतीय बॅडमिंटनपटू आहे. ती भारतातील सर्वात यशस्वी खेळाडूपैकी एक मानली जाते. सिंधूने ऑलिम्पिक आणि BWF circuit स्पर्धेसह विविध स्पर्धांमध्ये पदके जिंकली आहेत. यामध्ये जागतिक चॅम्पियनशिपमधील सुवर्णपदकाचाही समावेश आहे.
बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणारी ती पहिली आणि एकमेव भारतीय आहे. तसेच ऑलिम्पिक स्पर्धामध्ये सलग 2 पदके जिंकणारी भारतातील दुसरी वैयक्तिक ॲथलीट आहे. 2 एप्रिल 2017मध्ये तिने तिच्या कारकिर्दीतील उच्च असलेला जागतिक क्रमवारीत दुसरा क्रमांक पटकावला. पुसरला व्यंकट सिंधू हिचा जन्म हैदराबाद येथील PV Raman आणि P Vijaya यांच्या घरी झाला. तिचे वडील रमण हे भारतीय रेल्वेचे कर्मचारी आहे, जे मूळ तेलंगणाचे आहेत. तर आई विजया यांचा जन्म विजयवाडा, आंध्र प्रदेश येथील आहे. तिचे आई-वडील दोघेही राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू आहेत. तिचे वडील हे भारतीय व्हॉलीबॉल संघाचे सदस्य होते आणि त्यांनी 1986च्या सोल आशियाई खेळामध्ये कांस्य पदक जिंकले होते. त्यांना या खेळातील योगदानाबद्दल 2000मध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर सायना नेहवाल ही एक भारतीय बॅडमिंटनपटू आहे. ऑलिम्पिक खेळाडू उपांत्यपूर्व फेरी गाठणारी, ऑलिम्पिक खेळात उपांत्यपूर्व फेरी गाठणारी तसेच जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धा जिंकणारी सायना ही पहिली भारतीय महिला आहे. जून 2009मध्ये झालेल्या इंडोनेशियन खुल्या स्पर्धामध्ये अजिंक्यपद पटकावणारी सायना ही पहिलीच भारतीय महिला खेळाडू आहे. डॉक्टर हरवीर सिंह नेहवाल आणि उषाराणी नेहवाल यांची दुसरी मुलगी सायना नेहवाल हरियाणा, हिसारमध्ये जन्मली. तिला चंद्रशह नावाची एक मोठी बहीण आहे. कृषी क्षेत्रात PhD असलेले त्यांचे वडील चौधरी चरण सिंह हरियाणा कृषी विद्यापीठात कार्यरत आहेत. सायना नेहवाल यांना भारत सरकारकडून 4 पुरस्कार मिळाले आहेत. 2009मध्ये त्यांनी बॅडमिंटनसाठी अर्जुन पुरस्कार जिंकला. एक वर्षानंतर 2010मध्ये त्यांनी पद्मश्री आणि राजीव गांधी खेलरत्न जिंकले, जो भारतातील सर्वात मोठा क्रीडा सन्मान आहे. खेळात उल्लेखनीय कामगिरीसाठी तिला 2016मध्ये पद्मभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. अशा प्रकारे आपण या 5 खेळाडूविषयी माहिती लिहिली आहे. आता कोणी 5 थोर शेतकऱ्यांविषयी, कोणी 5 थोर व्यावसायिकांविषयी अशी वेगवेगळी माहिती लिहायची आहे आणि ती माहिती लिहून एक मासिक तयार करायचं आहे आणि ते मासिक हे हस्तलिखित म्हणजे स्वतःच्या सुंदर हस्ताक्षरामध्ये तयार करायचं आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, भारतीय महिला खेळाडूंची 10 नावे लिहा. अशा 10 महिला लिहा की ज्या प्रसिद्ध खेळाडू आहेत आणि आठवणीने त्यांची नावे कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग सहावी विषय मराठी पाठ 20वा ओळख थोरांची या पाठाचा आपण अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक अभ्यास केला आहे. त्यामध्ये चर्चा करून सांगूया, नवीन काही शोधूया, उपक्रम, गृहपाठ पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.